मंडळी, बिग बॉस मराठी सीझन एकमधून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे सई लोकूर. अभिनेत्री सई लोकूर अभिनय क्षेत्रापासून दूर असली तरी ती नेहमीच चर्चेत असते. सोशल मीडियावर फोटोज आणि व्हिडिओ शेअर करून ती आपल्या चाहत्यांच्या संपर्कात असते. आज सईने आपल्या गोंडस मुलीची पहिली झलक शेअर केली आणि तिच्या या गोंडस मुलीचं नावसुद्धा तिने जाहीर केलं. तर अभिनेत्री सई लोकूरने तिच्या मुलीचं नाव ताशी असं ठेवलंय. हे नाव पाहून तिच्या चाहत्यांनी नावाचा अर्थ काय असा प्रश्न विचारला. तर यावर सईने एक पोस्ट लिहित म्हटलंय, ताशीचा अर्थ समृद्धी आणि शोभा असा आहे. तसेच या नावाचं सिक्कीमशी कनेक्शनसुद्धा आहे. ते काय हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर एका एंटरटेनमेंट वृत्तसंस्थेशी बोलताना सई म्हणाली, ताशीचं नाव मी आमच्या लग्नाच्या पहिल्या दिवशी ठरवलं होतं. ताशीचा अर्थ आहे समृद्धी. आम्ही आमच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवशी सिक्कीमला गेलो होतो. तिकडे फिरताना मला ताशी म्हणजेच व्ह्यू पॉईंट दिसला. तेव्हा मी माझ्या नवऱ्याला बोलले होते की आपल्याला जर मुलगी झाली तर तिचं नाव आपण ताशी ठेवायचं. दरम्यान अभिनेत्रीने सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गोंडस ताशीला जन्म दिला. त्यानंतर काही दिवसांनी मुलीचं बारसं झालं, पण त्याच दिवशी सईने मुलीचं नाव जाहीर केलं नाही. अखेर काल सईने मुलीचं नाव जाहीर केलं. तर सईच्या मुलीचं नाव तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि फॉलो करा.